ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राकेश रणभिसे यांची ब्लॅक पॅन्थरच्या जिल्हा युवक अध्यक्षपदी निवड. वाठारतर्फ वडगाव येथील राकेश गणपती रणभिसे यांची ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या कोल्हापूर जिल्हा युवक अध्यक्षपदी निवड करण्यात आली. कोल्हापूर येथील सर्किट हाऊस येथे झालेल्या बैठकीत पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांच्या हस्ते रणभिसे यांना निवडीचं पत्र व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
यावेळी पक्षाचे पदाधिकारी दयानंद कांबळे यांनी निवडपत्राचे वाचन करून पक्षाची ध्येय धोरणे सांगताना म्हणाले की, ब्लॅक पॅन्थर हा पक्ष शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष आहे. अल्पावधीतच पक्षाने घेतलेली भरारी ही कौतुकास्पद आहे. यामुळेच अनेक दिग्गज कार्यकर्ते पक्षात प्रवेश करत आहेत. तेव्हा पक्षात प्रवेश केलेले पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आणखीन जोमाने पक्षवाढीसाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी सुभाष देसाई, राकेश रणभिसे यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी पक्षाचे पदाधिकारी तानाजी गोंधळी, अर्जुन शिंदे, रमेश बानकर, सुरेश कांबळे, रामदास रासकर, अमरदीप रणभिसे, सहदेव कांबळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. आभार दीपक कांबळे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी कोल्हापूरहून प्रकाश ऐनापुरे.